नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्र राज्य विधान सभा आणि परिषदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होऊन दोन आठवडे पूर्ण झाले असून आता ते तिसऱ्या आठवड्यात सुरू आहे. या अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडला आणि या अर्थसंकल्पावर आणि राज्याच्या विविध प्रश्नावर सभागृहात चर्चा होईल अशी सर्वांची अपेक्षा होती. मात्र गेल्या आठवड्यात महायुतीतील मंत्री नितेश राणे आणि काही अशा लोकांनी औरंगजेबाचा कबरीचा विषय उकरून काढला. त्यामुळं दोन समाजात तेढ निर्माण होण्या होण्यास वेळ लागला नाही आणि अनेक दिवस शांत अनेक वर्षे शांत असलेल्या नागपूर शहरात कधी नव्हे ती दंगल उसळली. ही दंगल पूर्वनियोजित असल्याचं अनेकांचं अनेकांनी ठासून सांगितलं. त्यात सत्ताधारी तेवढेच पुढं होते. विरोधकांनी मात्र मुख्यमंत्र्याचं होम पिच, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी इथलेच आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय इथंच, मग इथं ही पूर्वनियोजित घडलं असं ज्यांचं म्हणणं आहे, मग त्यांचे संघाचे स्वयंसेवक, राज्याचं पोलीस यंत्रणा यांचं लक्ष याकडं नव्हतं का? ट्रॅक्टर भरून भरून दगडं त्या भा महाल भागात आणल्या गेली आणि ती दुकानावर आणि घरांवर मारली गेली, गाड्यांवर मारली गेली. मग हे ट्रॅक्टर भरून येताना पोलीस यंत्रणा सुस्तच बसली होती का? ज्या ठिकाणी एरवी सहा ते सात पोलीस पोलीस कायम बंदोबस्तात असतात त्या चौकात या दंगल घडतेवेळी एकही पोलीस नसावा, हे खरं कोणाचं <clears throat> याकडे दुर्लक्ष आहे हे म्हणायला पाहिजे, हाही प्रश्न आहे. या दंगलीत अतोनात असं नुकसान झालं आहे. नाग नागपूर शहरातील अर्ध्याहून म्हणजे ज्या भागात दंगल उसळली होती त्यातील अर्ध्याहून अधिक भागात आजही संचारबंदी कायम आहे. या प्रकरणी जवळपास शंभर जणांना पोलिसांनी अटक केली असून फहीम खान त्याला मास्टरमाइंड मानलं गेलं आहे. त्याची त्याची आणि त्याच्यासोबत अटक केलेल्यांची पोलीस कोठडी आज संपत असून त्यांना नागपूर पोलिसांनी न्यायालयात उभं केलेलं आहे. हा फहीम खान एका पक्षाचा मुख्य नेता आहे. त्यानं नागपूर येथून विधानसभेची दोन हजार चोवीसला निवडणूक लढवली होती. साहजिकच त्याच्या अवतीभोवती थोडीफार लोक असणार हे नक्कीच, पण ही घटना घडताना जे तेथील पोलिसांचं म्हणणं आहे किंवा काही सुज्ञ नागरिकांचं, फहीम खाननं सहा सात ठिकाणी बैठका घेऊन दंगलीला चिथावणी दिली असं सांगितलं जातं. मग नेमकं गृह खातं त्यावेळी काय करत होतं आणि त्या गृह खात्याचे प्रमुख असलेले गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना थोडीशी कल्पना पोलिसांकडून किंवा त्यांच्या तेथील स्थानिक कार्यकर्त्यांकडून मिळू मिळाली नाही का, हा प्रश्न आहे. आता विरोधकांनी त्याच्यात आणखी थोडा माल मस मसाला मिसळून याचं वेगळंच आता हे सुरू केलं आहे. विरोधकांच्या मते ठाण्यातील <clears throat> महानगरपालिकेच्या कारभाराची जो जे खातं गेल्या पंधरा बारा तेरा वर्षापासून माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडं आहे, ते म्हणजे नगरविकास खातं, आणि त्याची चौकशी करा अशी मागणी भाजपनं लावून धरली आहे आणि मुख्यमंत्री यांनी त्याला परवानगी दिल्याचंही कळतं आहे. आणि त्यामुळं मग महायुतीतीलच हा एखादा गट नाराज होऊन त्यानं हे कृत्य केलं आहे असा विरोधक आता आरोप करत आहे. आता खरं की खोटं याच्या खोलात कोणीतरी जावं लागेल आणि मग ती माहिती पुढं आणावी लागेल. येथील रा भोसल्यांचं इथं एक हे आहे, म्हणजे त्यांचं तख्त आहे. तेथील भोसल्यांच्या वंशजांनी दुसऱ्या दिवशी महाल आणि इतर भागात जाऊन दंगलग्रस्त भागाची पाहणी केली आणि लोकांना धीर दिला. त्याचबरोबर अफवांवर विश्वास ठेवू नका असंही त्यांनी सांगितलं आहे. नागपूरचे पालकमंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनीही दंगल घडल्याच्या दुसऱ्या दिवशी नागपूर गाठून तेथील परिस्थितीची पाहणी केली आणि जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाबरोबर चर्चा करून परिस्थितीवर नियंत्रण मिळवा असंही सांगितलं. इकडं सभागृहात पण यावर चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी ही दंगल घडवूनच आणली असा आपल्या भाषणात सभागृहात उल्लेख केला. त्यामुळं मग ही दंगल कुणी घडवून आणली, यामागं कोणत्या शक्ती आहेत याचा शोध आता मुख्यमंत्री की जे गृहमंत्री पण आहेत त्यांच्याच खात्यानं घ्यायचा आहे आणि तो घ्यावा.
नागपूरबरोबरच राज्यातील इतर ठिकाणीही अशी दंगल स घडू नये यासाठी त्याकडे लक्ष द्यावं. ज्या औरंगजेबाच्या कबरीहून हे सगळं ही घटना घडली त्या औरंगजेबाच्या कबरी कबर जी छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद येथे आहे त्या कबरीला विशेष संरक्षण देण्याची देण्याचा आदेश आज केंद्र सरकारनं दिला आहे. मग केंद्रात पण भाजपचंच सरकार आहे, इथं राज्यात पण त्यांचंच सरकार आहे. मग उगाच त्या तीनशे वर्षापूर्वीच्या थडग्यावर वरून समाज समाजात तेढ निर्माण करण्याचं कारणच काय? आणि त्या तीनशे वर्षापूर्वीचं थडगं जे इतिहासाच्या एक चिन्ह आहे त्याला कुठलीही हानी होऊ नये, त्याचं नुकसान होऊ नये, यामुळं केंद्र सरकारनं आज त्या कबरीला विशेष असं कुंपण संरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. बघा म्हणजे नेमकं काय इकडं यामुळं विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात चर्चेचं रुख म्हणजे एकूण हेच बदललं आहे. तर परवा पाच वीस जून म्हणजे पाच वर्षापूर्वी वीस जून दोन हजार वीसमध्ये ज्या दिशा सालियान हिचा मृत्यू झाला त्या दिशा सालियान हिचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली आहे. त्या याचिकेत त्यांनी माझ्या मुलीचा अपघाती मृत्यू नाही तर तिला तिचा खूनच करण्यात आला आहे, तिच्यावर सामुदायिक बलात्कार करण्यात आला आहे. आणि या याचिकेत मग माजी मंत्री आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांबरोबर दिशा सालियानचे चार मित्र आणि मुंबईच्या माजी महापौर यांची यांच्या नावाचा उल्लेख त्यांनी त्या याचिकेत केला आहे. जवळपास दोनशे पानाची त्यांची ही याचिका असून ती याचिका दाखल केल्यानंतर आज मुंबई उच्च न्यायालयानं ही याचिका सुनावणीस घेण्याचा निर्णय घेतला आहे. याहीमुळं मग इकडं विधान परिषदेमध्ये तर माजी मंत्री अनिल परब आणि भाजपच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून ज्यांची ओळख आहे अशा आमदार चित्रा वाघमध्ये वाघ यांच्यामध्ये तर खडाजंगीच झाली. तिकडं विधानसभेत पण मंत्री असलेल्या नितेश राणे यांनी आदित्य ठाकरेंना तात्काळ अटक करा अशीच मागणी केली. आदित्य ठाकरेंनीही आपला या प्रकरणाशी दुरान्वयी संबंध नाही, आपल्याला बदनाम करण्याचं षडयंत्र गेल्या पाच वर्षापासून चालू आहे असं सांगत आपण न्यायालय जे सांगेल त्याला सामोरे जाऊ, परत चौकशीला सामोरे जाऊ असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यांचे पिता आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तर आमचं सहा पिढ्या ने इथं मुंबईत राह आम्ही राहत आहोत, आमच्या कुठल्याही कोणाकडून असा प्रकार घडला नाही आणि घडणार पण नाही. तुम्ही उगाचच हे प्रकरण पुढं करून भुई झोपटत आहात, पण ही झोपड तुम्ही जी भुई झोपडण्यासाठी काठी वापरता ती काठी तुमच्याच पाठीत बसू शकते असं सांगितलं आहे. तिकडं संजय राऊत ही या प्रकरणावर दो दररोजच आपली मतं मांडत आहेत. नागपूर दंगल आणि सतीश सालियान यांची मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका यामुळं मात्र विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या अर्थसंकल्पित अधिवेशनात दोन्ही सभागृहात विषय सोडून वेगळीकडे चर्चा झाल्या आहेत, त्यामुळं वेळही वाया गेला आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होणार हे नक्की. मात्र अशी काही प्रकरणं उकरून काढली जातात किंवा पुढे येतात की त्यामुळं सभागृहाचं सगळा नूर पालटतो, विष विषयांतर होतं आणि तेथील चर्चा तिसरीकडंच भरकटत जाते. असो, सध्या सब घोडे बारा टके अशीच परिस्थिती आहे. कोणाला चांगलं म्हणावं आणि कोणाला वाईट, हा साव आहे का तो चोर आहे हे ओळखणं आता अवघड झालं आहे, कारण तसंच घडलं आहे. दिल्ली उच्च न्यायालयात न्यायाधीश असलेल्या वर्मा या महा या न्यायाधीशांच्या बंगल्याला गेल्या आठवड्यात आग लागली होती. ही आग विझवताना अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना एका खोलीत पैशाचे ढीग दिसून दिसले. त्यांनी मग पोलिसांना कल्पना दिली. पोलिसांनी उच्चपदस्थांना कल्पना दिली. सत्तावीस नोटा मोजण्याची यंत्र आणून वर्मा यांच्या बंगल्यातील पैसे मोजण्यात आले आणि ते थोडे थोडके नव्हते तर तब्बल आठशे कोटच्या जवळपास ती रक्कम होती. सातशे अठ्ठ्याऐंशी का काय असं त्याचा आकडा आहे. मग एक आठवड्यापूर्वी आग लागूनही आजपर्यंत हे प्रकरण दाबलं का गेलं? कुणीतरी त्याचं ही बा माहिती लीक केली, त्यामुळं आज ते प्रकरण प्रसार माध्यमांनी उचलून धरलं आहे.
प्रसारमाध्यमात ओरड होताच या वर्मा या न्यायाधीश महाशयांची मुं दिल्ली उच्च न्यायालयातून अलाहाबाद उच्च न्यायालयात बदली करण्याचं उघड पोतारा देण्यात आला आहे. या प्रकरणी केंद्र सरकार आणि दिल्ली राज्य सरकारनं पण गांभीर्यानं दखल घ्यावी लागेल आणि कसून चौकशी करून न्यायाधीशांनी माया कशी कोठून जमवली याचा शोध घेऊन योग्य ती कारवाई करावी लागेल. तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स नोंदवा आणि दररोज किमान दोन वेळा तरी आमची ही दोन विजी विश्लेषणं करतो ते पाहत राहा. धन्यवाद.